नमस्कार, आपण आज CCNAचं नेटवर्किंग टुडे हे आपण मॉड्यूल स्टार्ट करतोय. पहिल्यांदा हे समजून घेऊया की नेटवर्किंग म्हणजे आजकाल काय आहे, नेटवर्किंग आपल्या आयुष्यामध्ये कसं इम्पॉर्टंट आहे. तर पहिली गोष्ट आहे की आपल्याला एक माणूस किंवा एक माणूस हा प्राणी आहे, त्याला जसं हवा, पाणी, जेवण आणि घर हे इम्पॉर्टंट आहे, तसंच त्याला कोणाशी तरी संवाद साधणं खूप महत्वाचं आहे. आणि हा जो संवाद आहे आजच्या काळामध्ये, तो आपले जे लोक आहेत ते खूप लांब राहतात आपल्यापेक्षा. म्हणजे आता तुम्ही हॉस्टेलमध्ये राहताय स्टुडंट, किंवा तुमचे आई वडील दुसऱ्या कंट्रीमध्ये राहताय, त्यावेळेला तुमचा संवाद जो होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही नेटवर्क वापरता. आणि हे जे नेटवर्क कनेक्ट होत आहे हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने कनेक्ट होत आहे. तर नेटवर्किंग टुडे ह्या मॉड्यूलमध्ये आपण समजून घेणार आहोत की हे जे नेटवर्क आहे ते कसं कनेक्ट होतं. तर पहिली गोष्ट आहे की आज जे तुम्ही नेटवर्क वापरताय त्याला काहीच बाउंड्री नाहीये. ह्या वर्ल्डमध्ये तुम्ही कुठेही उभं राहून कोणालाही फोन करू शकता. तुमच्या ज्या ग्लोबल कम्युनिटीज आहेत आणि तुमचं ह्युमन नेटवर्क आहे, हे सगळं ह्या नेटवर्कमध्ये कनेक्टेड आहे. त्यामुळे पहिली गोष्ट कधी पण लक्षात ठेवा की नेटवर्किंगला कधीच बाउंड्रीजमध्ये आपल्याला नाही टाकता येणार, त्याला आपल्याला एका चौकटीत नाही बसवता येणार. त्यामुळे नेटवर्कच्या कन्सेप्ट, त्याचे हार्डवेअर किंवा त्याच्यामध्ये वापरले जाणारं जे काही साहित्य आहे किंवा जे प्रोटोकॉल्स आहे ते प्रत्येक वेळेला इव्हॉल्व्ह होत आहेत. म्हणजे त्याचं तो स्वतः स्ट्रॉंग होत चाललाय. म्हणजे पहिल्यांदा फर्स्ट जनरेशन होतं, त्यानंतर second generation, third generation, fourth generation, fifth generation आणि आता आपण सिक्स जनरेशन कडे चाललेलो आहोत. आता आपल्याला समजून घ्यायचंय की ह्या नेटवर्कमध्ये कुठले कंपोनंट्स आहेत जे सगळ्यात महत्वाचे आहेत. तर पहिलं आहे की तुमचा कम्प्युटर म्हणजे क्लायंट, जो तुम्हाला समजा तुमचे फ्रेंडला किंवा तुमच्या आई वडिलांना तुम्हाला ईमेल करायचंय, तर तुम्ही काय करता, तुमचं मशीनवरून इंटरनेटला कनेक्ट होता आणि तुमचं ईमेल सर्व्हरला जातं. तर तुमच्या सर्व्हरमध्ये तीन टाइप्स आहेत. एक तुमचं ईमेल, जे ईमेल आहे त्याचं सॉफ्टवेअर जे रन करतं ईमेल सर्व्हर, आणि त्यामुळे ज्या कोणाला तुम्ही मेल पाठवलाय तो ते वाचू शकतो. त्यानंतर आहे वेब सर्व्हर, जे की तुमचं वेबसाईटचं सॉफ्टवेअर रन करतं, त्यामुळे तुम्ही जीमेल किंवा ते जे ब्राउझर आहे ते ऍक्सेस करू शकता, त्यातले वेब पेजेस बघू शकता. त्यानंतर आहे तुमचं फाईल. समजा तुम्ही फोटो काढलेत आणि तुम्हाला आता फोटो तुमच्या पॅरेंट्सना किंवा तुमच्या फ्रेंड्सला पाठवायचे, तर त्यावेळेला तुमचे जे फाईल आहे ते तुमच्या फाईल सर्व्हरला स्टोअर होतात. आता आपण नॉर्मली जीमेलच्या सर्व्हरला स्टोअर करतो, पण जेव्हा तुम्ही ऑफिस जॉईन कराल, एखादं MNC join कराल किंवा तुमच्या ऑफिसमध्ये, तर तुमच्या ऑफिसचे स्वतःचे कॉर्पोरेट सर्व्हर्स असतात आणि ज्याच्यावरती तुम्हाला फक्त परमिशन असते फाईल स्टोअर करायची. जर का तुम्ही कालची न्यूज वाचली असेल तर एका माणसांनी इन्फोसिसच्या कुठली तरी कंपनी होती, त्यांनी काय केलं, की इलिगली काही फाईल्स डाउनलोड केला आणि त्याला अरेस्ट झालं, कारण की त्याच्याकडे ऑथेंटिकेशन नव्हतं. तर अशा प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे की कुठल्या सर्व्हरवरून तुम्हाला लीगली काही डाउनलोड करताय. तर आता क्लायंट्स म्हणजे काय, की क्लायंट्स म्हणजे जे कॉम्प्युटर जे की एखादी रिक्वेस्ट सेंड करतात आणि ती रिक्वेस्ट कशाची असते की आपल्याला एखाद्या वेब पेजवरचं काहीतरी डेटा हवाय किंवा ईमेल असेल तर ईमेल सर्व्हरवरून तुम्हाला काहीतरी हवंय. म्हणजे आता सिम्पली की तुम्हाला आता सर्च करायचंय की उद्या कोणाचं क्रिकेट मॅच आहे, तर तुम्ही काय करणार, जीमेल ओपन करणार, त्याच्यावरती तुमचं क्वेरी टाकणार, मग त्याच्यामधून तुम्हाला तुमचं क्रिकेटचं जे पण वेब पेज आहे ते ओपन होणार आणि तिथे तुमचं इंटरॅक्शन स्टार्ट होणार. तर तुम्ही काय झाला, क्लायंट झाला, जो की हा वेगवेगळ्या पद्धतीने नेटवर्कला तुम्ही कनेक्टेड होताय. आता सगळ्यात महत्वाचं आहे पीअर टू पीअर कनेक्शन. जेव्हा एखादा डिव्हाइस आहे, तो क्लायंट आहे आणि एक सर्व्हर आहे, हा कनेक्ट होतो तेव्हा त्याला म्हणतात पीअर टू पीअर. एखाद्या स्मॉल नेटवर्क म्हणजे तुम्ही आता तुमच्या कॉलेजमध्ये आहे आणि कॉलेजमध्ये तुमच्या लॅबमध्ये एक प्रिंटर आहे आणि तो प्रिंटर सगळ्या पीसीला कनेक्टेड आहे. तर ज्या वेळेला तुम्ही तुमच्या पीसी वरून एखादी कमांड द्याल तेव्हा काय होणार आहे, हे पीअर टू पीअर नेटवर्क आहे, हे छोट्या नेटवर्कसाठीच आपण वापरतो. तर ह्याचे ऍडव्हान्टेजेस काय आहे की हे सेटअप करायला खूप जास्त सोपं आहे, कॉम्प्लेक्सिटी नाहीये, कारण की तुम्ही 3-4 IP address दिले, प्रिंटरचा IP address आहे, काम होऊन जाणार आहे, किंमत खूपच कमी आहे ह्याची, आणि हे फक्त फाईल ट्रान्सफरिंग किंवा शेअरिंग प्रिंटर्स एवढ्यासाठीच होतं, बाकी दुसरं काही करणार नाहीये. ह्याचे डिसएडव्हान्टेज काय आहे की इथे कुठेही आपण सेंट्रलाइज ऍडमिनिस्ट्रेशन नाही वापरलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सिक्युअर नाहीये, स्केलेबल नाहीये. स्केलेबल म्हणजे काय की आपल्याला ऑलरेडी माहितीये की मला मुंबईमध्ये नेटवर्क एस्टॅब्लिश करायचंय, तर मला माहितीये की ओके 1 लाख घरं आहेत आणि त्यांना मला द्यायचंय, तर हे झालं तुमची स्केलेबिलिटी. आता तुम्हाला माहितीये की 5 वर्षांमध्ये त्यातलं पॉप्युलेशन मुंबईचं किती होणार आहे, समजा 1 मिलियन मध्ये होणार आहे किंवा अजून त्याच्यापेक्षा जास्त होणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर आहे का? पण ह्या स्मॉल नेटवर्कमध्ये आपण स्केल नाही करू शकत, पण मोठ्या नेटवर्कमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला स्केलेबिलिटी, सिक्युरिटी आणि तुमचा परफॉर्मन्स हा खूप महत्वाचा आहे, जो की ह्या नेटवर्कमध्ये खूप कमी असतो. आता सगळ्यात महत्वाचा जो कॉम्पोनंट आहे तुमच्या नेटवर्क मधला, जो तुम्हाला माहित पाहिजे, तो आहे तुमचा एंड डिव्हाइस काय आहे. म्हणजे तुमचा सर्व्हर झाला, तुमचं नेटवर्क झालं, मग आता तुमचा एंड डिव्हाइस जे की ऍक्च्युली तुम्ही इंटरॅक्ट करणार आहेत, तर तो काय आहे, तर तो आहे की जिथे तुम्हाला एंड डिव्हाइस म्हणजे तुमचा पीसी, तुमचा मोबाईल किंवा तुमचं लॅनचं नेटवर्क आहे ते. तर an end device is where a message originates from or where it is received. म्हणजे असा कुठलाही डिव्हाइस जिथून तुम्ही मेसेज द्यायला स्टार्ट केलं, ओरिजिनेट म्हणजे स्टार्ट केलं, सुरू केलं, आणि असा कुठलाही डिव्हाइस जिथे जाऊन तो मेसेज एंड झाला, म्हणजे त्याला कळालं की हे माझं डेस्टिनेशन आहे, ह्या माणसाकडे मला हा मेसेज द्यायचा होता. म्हणजे तुम्ही पत्र लिहिलं तुमच्या आई वडिलांना, तर तुम्ही आणि तुमच्या आई वडील हे एंड डिव्हाइस आहे आणि मध्ये जे पोस्ट ऑफिस आहे किंवा जे ट्रान्सफर होणार आहे तुमचं, ते सगळं तुमचं मधले इंटरमिडिएट डिव्हाइसेस आहे. आता जेव्हा मी हे डिव्हाइसेस किंवा एखाद्याला मी पत्र लिहिलं तर मला माहित नसतं की त्याचा रूट काय आहे, माझं पत्र कोणाकोणाला कुठे ट्रान्सफर होणार आहे, ट्रकनी जाणार आहे, सायकलनी जाणार आहे. तसंच सिमिलरली नेटवर्किंग मध्ये आपल्याला कधीही कळत नाही की रूट काय आहे. प्रत्येक पत्र वेगवेगळ्या रूटनी ट्रॅव्हल करू शकतं. त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे की तुमचं इंटरनेटवर्क कसं काम करतं. आता जे मधले डिव्हायसेस आहेत इंटरमेटरी, तर ते कुठले आहेत ज्याच्यामधून तुमचं पत्र पुढे जाणार आहे, तो आहे वायरलेस राउटर. आता आपल्या सगळ्यांच्या घरी राउटर आहे. त्यानंतर LAN switch, router, firewall appliance आणि मल्टीलेअर स्विच. हे काय करतात, पहिलं तर हे रिजनरेट किंवा रिट्रान्समिट करतात डेटा सिग्नल. म्हणजे काय आहे की एखादा सिग्नल आला तुमच्याकडे, तो तुम्ही रिजनरेट करता, रिट्रान्समिट करता पुढच्या डेस्टिनेशनला, म्हणजे पुढचं त्याचं जे आहे होप किंवा जो पाथ आहे त्याच्यापर्यंत जायला तुम्ही रिजनरेट करता. पण जेव्हा मी पत्र एखादं पुढे फॉरवर्ड करते तर मला पहिल्यांदा माहित पाहिजे की ते पत्र माझ्याकडे कुठून आलं. कारण की जर का पोस्टमन तुमच्या घरी गेला आणि तुमच्या आईवडील घरात नाहीयेत तर काय होईल, ते पत्र परत येईल तुमच्याकडे. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्हाला तुमचा जो पाथची इन्फॉर्मेशन आहे पूर्ण नेटवर्कमध्ये कुठेतरी स्टोअर करावी लागते, मेंटेन ठेवावी लागते. त्यानंतर जर का काही प्रॉब्लेम आला की घर बंद होतं किंवा तुमचे आई वडील घरात नव्हते, तर ते असे जे एरर्स आहेत जे नेटवर्कमध्ये येणार आहे ते तुम्हाला कुठेतरी नोटिफाय करावे लागतील आणि ते कम्युनिकेट करावे लागतील तुमच्या सोर्ससाठी किंवा जिथून तुम्ही ओरिजिनेट केलंय मेसेज, म्हणजे जिथून मेसेज द्यायला तुम्ही सुरू केलंय तिथे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी रेकॉर्ड किंवा एक तुमचं व्यवस्थित नोंद ठेवणं खूप महत्वाचं आहे. आता तुमचे जे फाईल्स आहेत किंवा तुम्ही जो डेटा तुमच्याकडे आलेला आहे, सिग्नल्स जे आलेले आहेत किंवा मेसेज आलेला आहे, ते पहिल्यांदा आपण काय करावं लागतो की आपल्याला एका मीडियम मधून तुम्हाला पास करावं लागतं किंवा तुमच्या एखाद्या मीडियम मधून ते ट्रान्सफर करावं लागतं. म्हणजे माझ्याकडे मी पत्र लिहिलं, मग काय होणार आहे, एक माणूस येणार आहे, तो ट्रकमध्ये ते पूर्ण टाकणार आहे, जसं मुंबई टू पुणा, आणि मुंबई टू पुणा मग एका ट्रक मधून ते ट्रॅव्हल करेल. तर ट्रक आणि ह्याचे ट्रॅव्हलिंग आहे, ओके, हा जो मेगा हायवे आहे तो कुठला झाला, तुमचा मीडियम झाला, ज्याच्यावरून तुमचा हे जो ट्रक आहे, जो पॅकेट आहे तो पुढे चाललेला आहे. मग आपल्या कम्युनिकेशन नेटवर्कमध्ये हे मीडियम कुठले आहे, तर पहिला आहे कॉपर, त्याच्यानंतर आहे फायबर ऑप्टिक्स आणि सगळ्यात शेवटी वायरलेस. तर तुमचे जे इलेक्ट्रिकल सिग्नल्स आहेत, पल्सेस आहेत, ते सगळे तुम्ही मेटल वायर्स किंवा केबल्स मधून ट्रान्सफर करता. फायबर ऑप्टिक्स आहे ते लाईटचे सिग्नल्स ट्रॅव्हल करतं आणि वायरलेस आहे ते एका particular frequency electromagnetic waves transfer करतात.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.